माझं नाव सोनू. मी दहावीमध्ये शिकत होते. माझं वय सोळा असावं. तसे मी शाळेत देखील खूपच हुशार होते. परंतु एक अडचण होती. माझ्या घरापासून शाळा ही दोन किलोमीटर लांब होती आणि जातानाही खूप असा कच्चा रस्ता होता. जाताना खूप भीती वाटायची. म्हणून आम्ही सर्व मैत्रिणी मिळूनच शाळेत जात असायचो. कधी कधी माझे वडील मला सोडायला येत असायचे, नाहीतर आम्ही कधीमधी जर सर आले तर त्यांच्या गाडीवरती बसून जायचो आणि नंतर त्यांच्यासोबतच घरी यायचो. काही सर हे आमच्या गावातलेच होते, त्यामुळे ते आम्हाला बरं पडायचं. गावातून शाळेकडे जाताना वाटेतच एक टपरी लागायची. त्या टपरीत पन्नास वर्षाचा एक म्हातारा बसलेला असायचा. तो म्हातारा रोज येता जाता आम्हा मुलींकडे पाहायचा, आम्हाला बोलावून घ्यायचा आणि चॉकलेट खायला द्यायचा. बरेच दिवसापासून हा दिनक्रम चालू होता. एक वेळा त्या म्हाताऱ्याचं तोंड देखील पाहावंसं वाटत नसायचं, कारण तो म्हातारा एका वेगळ्याच नजरेने आमच्याकडे पाहायचा. एके दिवशी तर त्याने मला विचारलं, काय गं सोनू, तू खूपच मोठी झालीस, लग्न कधी करणार आहेस? त्या त्याचं असं बोलणं ऐकून मला खूपच कसं तरी झालं आणि त्याचा राग देखील आला. परंतु काय करणार, त्याचेही बरोबर होतं. वयाच्या मानाने मी खूपच मोठी दिसत होते आणि माझे शरीरही खूपच भरलेलं होतं. मी जवानीतच आले होते आणि त्यामुळेच म्हाताऱ्याचं माझ्यावरती जास्त लक्ष गेलं. आम्हाला रोज शाळेत जाताना म्हातारा माझ्याकडे खालून वरपर्यंत पाहायचा. त्याची नजर खूपच वाईट होती. त्या दिवसापासून मी त्याच्याकडे जाणं सोडून दिलं होतं. तो बाकीच्या मुलींना चॉकलेट द्यायचा, मी त्याच्याकडून काहीच घेत नसायचे. ही गोष्ट मी एके दिवशी सरांना सांगण्याचा निर्णय घेतला. शाळेत असताना सरांच्या गाडीवरती बसून मी शाळेत गेले आणि वाटेतच सरांना हा विषय सांगितला. सर पण म्हणाले, म्हातारा शाणा नाहीये, त्याच्याकडे लक्ष द्यायचं नाही, आपले आपण गपचूप रस्त्याने शाळेकडे जायचं, तुम्ही त्याच्याकडे जातच जाऊ नका. असं करण्यास सांगितल्यामुळे मी त्यांच्याकडे पाहतही नसायचे आणि तो म्हातारा खूपच चिडायचा आणि बाकीच्या मुलींना बोलावून चॉकलेट द्यायचा आणि विचारायचा, तुम्ही त्या सोनूला घेऊन माझ्याकडे का येत नाहीत? त्या म्हणायच्या, अहो तिला आवडत नाही, ती चॉकलेट नको म्हणते. म्हाताऱ्याने हे ऐकून म्हातारा म्हणाला, अगं तिला म्हणावं मी काही पैसे वगैरे घेत नाही. मी तुम्हाला कसं देतो फुकटच ना, पद्धतीने मी तिलाही देईन. म्हाताऱ्याचं गोड बोलणं हे मुलींना समजलंच नाही. त्यामुळे त्यांनी म्हाताऱ्याला म्हणालं, ठीक आहे, आम्ही तिला उद्याच्या उद्या घेऊन येतो. मैत्रिणींनी मला सांगितलं की असं म्हणत होता. मी त्यांना म्हणाले, मला काय यायचं नाही, त्याची नजर खूपच वाईट आहे, मला त्यांच्याबद्दल काहीच बोलायचं नाही. मी सरांना पण ही गोष्ट सांगितली आहे. माझ्या मैत्रिणी म्हणाल्या, काय झालं होतं, तू सरांना सांगितलं, उलट ते आपल्याला बोलतात आणि आपल्यालाच खायला पण देतात. असं म्हणून त्या सर्वजणी गप्प बसल्या. म्हाताऱ्याच्या टपरीपासून कच्चा रस्ता सुरू होत होता आणि शाळेचे अंतरही लांब होतं, त्यामुळे जाण्यासाठी भीती वाटायची. एके दिवशी आम्ही सर्वजणी शाळेत चाललो होतो आणि त्या दिवशी म्हाताऱ्याची टपरी बंद होती. मला खूपच आनंद झाला. समोरून अर्ध्या रस्त्यात मला म्हातारा दिसला आणि त्याने मला पाहून डोळा मारला. मला या गोष्टी समजल्या होत्या, त्यामुळे मी हीच गोष्ट घरच्यांना सांगणार होते. आणि तेवढ्यात मैत्रिणी म्हणाल्या, अगं त्या म्हाताऱ्याचा एवढा काय मनावर घेतेस, चल लवकर. असं म्हणून आम्ही सर्वजणी शाळेत गेलो. दुसऱ्या दिवशी शाळेत जाताना माझ्यासोबत कोणीच नव्हतं. माझ्या सर्व मैत्रिणी लवकरच शाळेत गेल्या होत्या. जाताना मला पहिला प्रश्न पडला होता, म्हाताऱ्याची टपरी तर चालू नसेल ना? आणि माझ्या मनासारखं झालं. टपरी बंद होती, त्यामुळे मी घाबरले नाही. कच्च्या रस्त्याने मी पटापट चालू लागले आणि अर्ध्या वाटेतच गेल्यानंतर म्हातारा एका झाडाखाली बसला होता. त्याने मला पाहता क्षणी तो हसला. माझ्या काळजात धस्स झालं आणि मी जागेवरती थांबले. म्हातारा म्हणाला, काय सोनू, आज एकटीच? मी त्या प्रश्नाला काहीच उत्तर दिलं नाही आणि तिथून पळून जाण्याचा प्रयत्न केला, परंतु म्हातारा माझ्यासमोर उभा होता, त्यामुळे त्याने मला पटकन पकडलं. त्याने मला पकडल्या आणि झाडाच्या मागे घेऊन गेला. नंतर त्याने मला मिठी मारली आणि माझे ओठ चावू लागला होता. माझे ओठ चावत असताना मलाही कसं तरी होत होतं. त्याने माझा हात त्याच्या खालील भागाला लावला होता आणि जोर जोराने दाबू लागला. मला काही समजत नाही, म्हातारा असा काय करतोय. त्यानंतर म्हाताऱ्याने मला तिथेच खाली पाडले. माझी पॅन्ट काढली आणि नंतर आमच्या दोघांच्यात जे घडलं, जे झालं ते सांगण्याच्या पलीकडं आहे. झाडामागून माझ्या ओरडल्याचा आवाज येत होता.
मी सोळा वर्षाची आणि माझ्यासोबत पन्नास वर्षाचा म्हातारा शारीरिक गरज भागवत होता. मी जोरजोराने ओरडले. मला जास्त दुखत होतं. मी जास्त जोराजोराने ओरडू लागले होते. म्हातारा ऐकायलाच तयार नव्हता. तोही जोरजोराने माझ्याशी या गोष्टी करत होता. मी त्याला ढकलून देण्याचा प्रयत्न देखील केला, परंतु तो ऐकतच नव्हता. मी म्हाताऱ्याला म्हणत होते, दुखतंय खूप, तरी देखील म्हातारा ऐकायला तयार नव्हता. काही वेळाने म्हातारा शांत झाला. आता मी खूपच घाबरले होते. नंतर मी शाळेत न जाता घरी गेले आणि घडलेला सर्व प्रकार घरच्यांना सांगितला. घरचे मला घेऊन शाळेत गेले. घडलेला प्रकार सरांना सांगितला. सर म्हणाले, अहो ती आम्हाला एकदा बोलली होती, परंतु आम्ही विचार केला ह्या सर्व मैत्रिणी एकत्र येतात आणि मी तिला समजावून देखील सांगितलं होतं की त्यांच्याकडे लक्ष देऊ नका. आम्हाला माहिती नव्हतं अशी काही गोष्ट घडेल. तुम्ही एक काम करा, ही तक्रार पोलिसांना द्या. त्यानंतर आम्ही पोलिसांकडे गेलो. सांगितलेला सर्व प्रकार पोलिसांना कळाला. पोलिसांनी म्हाताऱ्याचा शोध घेण्यास सुरुवात केली. म्हाताऱ्याची टपरी बंद होती. त्याच्या घरी देखील कोणी नव्हतं आणि म्हातारा देखील नव्हता. पोलिसांनी शोध घेण्यास चालू केलं. दोन दिवसानंतर म्हातारा पोलिसांना सापडला, तोही मेलेल्या अवस्थेत. माझ्यासोबत म्हाताऱ्याने त्याची शारीरिक गरज भागवून घेतली होती. बरेच दिवस त्याच्या मनात तेच होतं आणि ते त्यांनी पूर्ण करून तिथल्याच एका झाडाला फाशी घेतली. ही गोष्ट पोलिसांना नंतर समजली. नंतर काय करू शकतो? मला वाईट काहीच वाटत नाहीये. माझ्यामुळे त्यांनी जीव दिला असं मला वाटतच नाही. कारण माझ्यासोबत त्याने जे केलं ते देखील फाशी घेण्याच्या लायकीचंच होतं. त्यामुळे त्यांनी स्वतःहून पोलिसांच्या भीतीने फाशी घेतली आणि स्वतःला संपवलं, यात काहीच वाईट नाही. त्यामुळे माझ्यासोबत घडलेला हा प्रकार खूपच वाईट होता. हा प्रकार इतर कुठल्याही मुलींसोबत घडू नये हीच अपेक्षा. धन्यवाद.